मंडळी, आज आपण बघणार आहोत वयाच्या 30 वर्षांनंतर प्रचंड पैसा कमवणाऱ्या 5 राशी कोणत्या आहेत. या 5 राशींमधली पहिली राशी आहे वृषभ. वृषभ राशीची लोकं फारच जिद्दी स्वभावाची असतात. परिश्रमाचं महत्त्व चांगल्या प्रकारे जाणून असतात. हे एक वेळा जो निर्णय घेतात त्यावर ते ठामपणे उभे असतात. हे पृथ्वी तत्वाचे असल्यामुळं यांचा स्वभाव एक स्थिर असतो. या व्यक्ती खूपच शक्तिशाली असून प्रभावी व्यक्तिमत्वाचे असतात. स्वतःला खूपच अनुशासित ठेवतात. जीवनात यश संपादन करण्यासाठी खूप मेहनत घेतात. नुसते विचार करण्यापेक्षा कृती करण्यावर यांचा जास्त भर असतो. अनावश्यक कामात वेळ खर्च करणं यांना बिलकुल आवडत नाही. खूपच शानदार जीवन जगण्याची त्यांना हौस असते. त्यामुळं भरपूर पैसा कमवतात आणि 35 ते 40 वर्षापर्यंत श्रीमंत बनतात. पुढची रास आहे कन्या. कन्या राशीचे लोक खूपच मेहनती असतात, दृढ संकल्प करणारी असतात. श्रीमंत बनण्याकरता नवनवीन उपाय शोधत असतात. स्वतःच्या ध्येयाप्रती पूर्णपणे समर्पित असतात. खूपच विचारपूर्वक निर्णय घेतात. यांना परिश्रमाचं गुपित माहिती असतं. श्रम केल्याशिवाय धनप्राप्ती होणार नाही हे त्यांनी जाणलेलं असतं. कितीही कठीण परिस्थिती येऊ दे, प्रयत्नांची शिकस्त करून यश प्राप्त करणारी ही लोकं असतात आणि वयाच्या 30व्या वर्षापर्यंत श्रीमंत बनू शकतात. तिसरी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचे लोक दूरदृष्टीनं भरपूर जलतत्वाचे लोक असतात. फारच चमत्कारिक व्यक्तिमत्वाचे लोक असतात. जगाकडं वेगळ्या नजरेनं बघण्याची त्यांची दृष्टी असते. लोकांना आकर्षित करणारं व्यक्तिमत्व, प्रचंड इच्छाशक्ती आणि मेहनत करण्याच्या बाबतीत असणारं सातत्य यांना दुसऱ्यापासून वेगळं बनवतं. कितीही अपयश आलं तरी ते निराश होत नाहीत, पुन्हा कामाला लागतात. हे फारच लवकर श्रीमंत बनू शकतात. पण बरेच लोक 32व्या वर्षानंतर खऱ्या अर्थानं कमाईला सुरुवात करतात आणि लवकरच श्रीमंत बनतात. पुढची आणि चौथी राशी आहे सिंह राशी. सिंह राशी ही अग्नितत्वाची राशी असून हे लोक सर्वांना आकर्षित करणारे लोक असतात. फारच प्रभावशाली, ऊर्जावान आणि आशावादी लोक असतात. नेतृत्व करण्याची प्रचंड क्षमता, नेहमीच स्वतःच्या अनुभवातून सिद्ध करण्याची वृत्ती फारच आत्मविश्वासानं भरलेली असते. हे ज्या दिशेला पाय वळवतात त्यात यश मिळतं. वयाच्या 30 ते 35 वर्षापर्यंत श्रीमंत बनू शकतात.
शेवटची आणि पाचवी राशी आहे मकर. मकर राशीचे लोक वास्तवाशी जुडलेले लोक असतात. वास्तवाचं भान ठेवून जगणारे लोक असतात. नुसत्या कल्पना करण्यापेक्षा काम करण्यावर भर देतात. हे नेहमी बुद्धीचा उपयोग करून निर्णय घेतात. स्वतःप्रती फार कठोर असतात. विचारपूर्वक निर्णय घेणं, सावधगिरीपूर्वक पैसा खर्च करणे या गोष्टींना वाव देतात. अडचणीच्या काळात दुसऱ्यांना मदत करतात. 30व्या वर्षापासून खऱ्या अर्थानं कमाईला सुरुवात करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार 5 राशींच्याबद्दल आपण बोललो. या राशीची लोकं कशी असतात हे आपण पाहिलं. किती लवकर हे लोकं श्रीमंत होतात हेही आपण पाहिलं.